नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सुद्धा असंच वाटतं की शॉर्ट टर्ममध्ये पैसा कमवणं कठीण आहे, परंतु या व्हिडिओत मी सांगणार आहे की शॉर्ट टर्ममध्ये सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे पैसा कसा कमवू शकता आणि हा पैसा जेव्हा मार्केट खाली असेल तेव्हा कशा प्रकारे कमावला जाऊ शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. सध्या घसरणीच्या काळात तुम्हाला क्वालिटी शेअर कुठले आणि कशा प्रकारे खरेदी करायचे, काय काळजी घ्यायची आहे, बाजार अस्थिर आहे तर संधी काय काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi, या ठिकाणी बघू शकता तुम्ही u way Marathi share market असं जर तुम्ही यूट्यूबवर टाकलं तर तुम्हाला खूप सगळे शेअर मार्केटचे क्वालिटीदार व्हिडिओ मिळणार आहे. सोबतच आता काय आहे की सध्या बाजारमध्ये घसरणीचा टप्पा चालू. घसरणीचा टप्पा म्हणजे काय, काय झालं की जवळपास 25,500 पासून निफ्टी जो आहे तो आलेला आहे 24,500 पर्यंत. ओके, या ठिकाणी बघू शकता 25,500 हा निफ्टी आहे. यानंतर या ठिकाणी खाली आहे 24,565 पर्यंत, म्हणजे जवळपास 1000 पॉईंटनी निफ्टी खाली आलेला आहे. आणि या परिस्थितीतून जर बाहेर पडायचं तर मग नेमकं काय करायला पाहिजे? शिवाय बाजाराच्या अस्थिरतेमागे काय आहे की तणाव आहे इंटरनॅशनल प्रॉब्लेम्समुळे, जसं की युद्ध पण चालू आहे, ट्रम्प मध्येच टेरिफ वाढवतो, मध्येच कमी करतो, FII आपली सेलिंग करून देतात आणि या सगळ्या गोष्टीचा परिणाम काय होतो, कंपन्यावर होतो आणि त्याच्यामुळे त्यांचे जे कॉर्पोरेट रिझल्ट आहे म्हणजे कंपन्यांचे रिझल्ट आहे ते सुद्धा कमी लागतात, बरोबर ना? मग अशा वेळेस काय करायला पाहिजे, कुठे इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे? तर सगळ्यात पहिले आपण काम करायला काय पाहिजे की टेक्निकल अनालिसिस. टेक्निकल अनालिसिस जर तुम्हाला करता येत नसेल तर सोपं सांगतो, आपल्या चॅनलचं नाव काय आहे, u way Marathi technical analysis असं टाका, तुम्हाला सगळी माहिती मिळेल, कसं करायचं याचं प्रत्यक्ष प्रॅक्टिकल सुद्धा मिळेल. ओके, बाजारातील स्थिती आणि तांत्रिक विश्लेषण आपल्याला करायचं आहे, जे की 100 दिवसाचा EMA. Okay, हा जो EMA आहे तो सध्या डाऊन ट्रेंडचे अनालिसिस करून सांगतोय, म्हणजे काय की मार्केट खालीच जाणार असं तो सांगतोय. ओके, आता सपोर्ट पण आहे 24,400 ते 24,350, परंतु या सपोर्टला त्यांनी काय करायला पाहिजे, बिअर करायला पाहिजे, म्हणजे त्या ठिकाणी थांबायला पाहिजे, बरोबर ना? परंतु तो तिथे थांबत नाहीये, त्याच्यामुळे सध्या तरी निफ्टी हा जो आहे डाऊन ट्रेंडमध्ये जातो. बरं, निफ्टी डाऊन ट्रेंडमध्ये जातो याचा अर्थ काय की तुमचे बाकीचे शेअर्स सुद्धा डाऊन ट्रेंडमध्ये जाणार आहे. आता हे डाऊन ट्रेंडमध्ये का जात आहे की सगळ्यात पहिले भारत अमेरिका व्यापार करार आहे की ज्याच्यामुळे हा तणाव निर्माण झालेला आहे आणि त्याचा ऑब्विसली कंपन्यावर खूप मोठा परिणाम होत असतो. दुसरी गोष्ट, जुलै 2025 पासून FII म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर काय करताय की त्यांचे पैसे जवळपास 50,000 कोटी रुपयांची विक्री केलेली आहे, त्याच्यामुळे बाजारात लिक्विडिटी नाहीये. ओके, आणि तिसरी गोष्ट, या सगळ्या गोष्टीमुळे कंपन्यावर इफेक्ट होतोय, ज्याच्यामुळे त्यांचा प्रॉफिट रेव्हेन्यू कमी होतोय. बरं, असं झालं तरी मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये मोठी घसरण आहे, जीच आपदा में अवसर म्हणजे मंदीत संधीची आपल्याला गोष्ट आहे, जी तुम्हाला शॉर्ट टर्ममध्ये सुद्धा चांगला पैसा मिळवून देऊ शकते. आता कुणीच असं म्हणू शकत नाही हा फिक्सपणे मार्केटचा बॉटम आहे, म्हणजे मार्केट एवढ्या खाली जाऊन इथं उचलणार आहे असं कुणीच फिक्स एका आकड्यावर सांगू शकत नाही. हा, झोन सांगू शकता, सपोर्ट रेजिस्टन्स सांगू शकता. तर मग ज्या ठिकाणी सपोर्ट आहे त्या ठिकाणी जे जे स्टॉक्स मिड कॅप्सचे असू द्या, स्मॉल कॅपचे असू द्या, घसरलेले आहे, गरजेचं आहे ते चांगले क्वालिटी स्टॉक्स तुम्ही बाय केले पाहिजे. ओके, आणि BSEच्या FMCG हा जो इंडेक्स आहे, FMCG sector आता उत्तम चालू आहे, बाकीचे सगळे सेक्टर जवळपास खाली चालू आहे. ओके, बरं, इथपर्यंत व्हिडिओ समजला का? जर व्हिडिओ समजला असेल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा आणि तुमचा मित्र जो शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करतो त्याला सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आता ही गोष्ट कधीपर्यंत राहू शकते? ही गोष्ट म्हणजे काय की मंदी कधीपर्यंत राहू शकते किंवा डाऊन ट्रेंड कधीपर्यंत राहू शकतो किंवा बदलणार आहे हे मला कसं समजणार? तर तुम्हाला हे समजणार FII DII धोरणावर. आता FII DII किती खरेदी करता, किती सेल करता हे जर बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. ओके, लिंकमध्ये काय आहे, अपस्टॉकचं अकाउंट आहे तुमचं, जर ऑलरेडी असेल तर त्या अकाउंटमध्ये तुम्हाला त्या गोष्टी दिसणार आहे की FII आणि DII ने सेलिंग कशी केलेली आहे. जवळपास बघा 2020 नंतर म्हणजे 5 वर्षानंतर पहिल्यांदाच हा जो रेशो आहे तो 10% आलेला आहे. म्हणजे काय की FII जे की बाहेरचे इन्व्हेस्टर आहे ते शॉर्ट सेलिंग करताय, त्याच्यामुळे बाजार अजून पडत आहे. सोबतच काय आहे की सोबतच हे जे सेक्टर आहे, तुम्हाला म्हटलं ना शॉर्ट टर्ममध्ये पैसा, आता IT sector आहे, ऑइल सेक्टर आहे, बँक आहे, मेटल्स आहे, रिअलिटी सेक्टर आहे. तर या सेक्टरमध्ये तुम्ही काय करू शकता की या सेक्टरमधले चांगले स्टॉक्स तुम्ही काढू शकता. आता बघा इथे 5-6 सेक्टर सांगितलेले आहे ना, हे 5-6 सेक्टरमधला कमीत कमी एक चांगला शेअर तरी तुम्हाला तुमच्या मनाने माहिती असेल, बरोबर ना? तर मग तो शेअर कुठला आहे तो मी घेऊ शकतो का? जर घ्यायचा असेल तर लगेच घाई करू नका, म्हणजे कसं बल्कमध्ये खरेदी करू नका, थोडी थोडी खरेदी आपल्याला करायची. ओके, आणि हे सेक्टर सध्या दबावाखाली आहे, म्हणजे हे अजून पडू शकता, म्हणजे याच्यात अजून चांगल्या संधी येतील आणि त्या संधी आल्यावर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला ते शेअर टप्प्याटप्प्याने विकत घ्यायचे. आता अपेक्षित सुधारणा कुठे? FMCG सगळ्यांना माहिती आहे, FMCG लागतंच लागतं. त्याच्यानंतर डिफेन्स, पण डिफेन्सचे शेअर खूप जास्त महाग आहे, तर मग त्याच्यातला तुम्हाला जो सुटेबल होईल, फंडामेंटली स्ट्रॉंग असेल असा शेअर तुम्ही निवडू शकता. आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुमच्या मनात असेल चला मी एवढ्या वेळ बघितलं मला काय फायदा, तर मी याच्यात काही शेअर सांगणार आहे. माझा असा सल्ला आहे की तुम्ही पण याच्यावर अभ्यास करावा आणि हे जे शेअर आहे ना अभ्यास करून तुम्ही बाय करायचे आहे. अभ्यास करूनच, डायरेक्टली माझ्या सांगण्यावर जायचं नाहीये. तर कुठले कुठले शेअर्स आहे ते शेअर आहे JSW steel, नंतर इमामी, ह्युंदाई मोटर्स, ग्रॅफाईट इंडिया आणि इंडिगो एअरलाइन्स. हे रिकमेंडेशन नाही, परंतु हे जे शेअर आहे हे सध्या फंडामेंटलवर आणि टेक्निकल सपोर्ट्सवर टिकून आहे. मग टेक्निकल सपोर्ट्सवर टिकून आहे याचा अर्थ काय, हे खालीही जाऊ शकता आणि हे वरतीही जाऊ शकता. याच्यामुळे याच्यावर अभ्यास करायचा आहे, लक्ष ठेवायचं आहे आणि टप्प्याटप्प्याने खरेदी करायची. बरं चला, तुमच्याकडे हे शेअर खरेदी करण्यासाठी पैसे नाहीये किंवा हे शेअर तुम्हाला खरेदी करायचे नाही, खूप जास्त किमतीचे वाटताय, मग त्यावेळेस तुम्ही काय करू शकता बघा, गुंतवणूकदारांनी सध्या जर इन्व्हेस्टेड असेल तर काय करायचं की मोठी खरेदी टाळायची, सर्व पैसे एकाच वेळेस गुंतवू नका, दर्जेदार स्टॉक्स निवडा. ओके, त्याच्यानंतर स्टॉप लॉस वापरा, टेक्निकल सपोर्ट लेवल लक्षात ठेवा. आणखी महत्त्वाची गोष्ट की सध्या ही घसरण ही खरेदीची संधी आहे, परंतु तुकड्या तुकड्यात गुंतवायचं, टप्प्याटप्प्याने, एकदमच नाही. आणि कोणतेही शेअर्स खरेदी करण्यापूर्वी 2 ते 3 प्रकारे त्याची बाजू तपासून बघा. ओके, आता महत्त्वाची गोष्ट अशी की बऱ्याच लोकांना माहिती नसतं की नेमकं काय करावं, बरोबर ना? मग नेमकं काय करावं किंवा मला आणखी शेअर मार्केट भरपूर शिकायचं आहे, तर त्यासाठी 50 पेक्षा जास्त कोर्सेस उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला हे जे शेअर्स आहे कसे खरेदी करावे, फंडामेंटलचे कमीत कमी 5 त्याच्यात कोर्सेस आहे. हां, माझे पर्सनलचे नाहीये, भारतातील जे उच्चतम उत्तम प्रकारे ट्रेडिंग करणारे 25-30 वर्षाचा अनुभव असणारे अशा लोकांकडनं ते शेअर्स जे शेअर्स मार्केटचे जे कोर्सेस आहेत ते देण्यात आलेले आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला तर लाईक नक्की करा. धन्यवाद.